कोस्टल रोड आहे ना मित्रांनो, काय जबरदस्त हा कोस्टल रोड, ठीक आहे. आणि बाजूनी असा नुसतं अफाट समुद्र आहे. मित्रांनो, इथूनच आम्ही ब्लॉग नंबर दोन ची शूटिंग करतोय. पार्ट टू बोला, ब्लॉग टू बोला, काही पण चालेल. पण अं, आता आम्ही इथून चाललेलो आहे पोखरबागच्या मंदिरात. गणपतीचं जे मंदिर आहे इथून पंधरा किलोमीटरच्या अंतरावर आहे दाभोळे पोखरबाग. ठीक आहे, स्टार्ट करूयात आपण ह्या समुद्राच्या सीननी. आणि मागं आहे आपलं अं, कुणकेश्वरचं मंदिर. सो आता इथूनच आमच्या ब्लॉगची सुरुवात होणार आहे. सो लास्ट ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा. आणि लास्ट ब्लॉग मध्ये आपण सगळं दर्शन दाखवलेलं आहे कुणकेश्वरचं. सो ही समुद्र सपाटी, एकदम समुद्राची चौपाटी, ठीक आहे. इथे पाणी एकदम असं एकदम शुद्ध, म्हणजे काय बोलतात ते व्हाईट सँड बीचेस असतात ना, तसं वाला बीच आहे. एकदम प्युअर खालीपर्यंत पाणी दिसतंय. चला स्टार्ट करूया आपला. ठीक आहे, Swapnali बघा काहीतरी घेते. यांच्याकडे भरपूर सगळे अशी दुकानामध्ये आहे. ठीक आहे, काय घेते काय फायनल काय कितीला आहे ते?
हे ह्याच्यामधलं कितीला एक?
तीस रुपयाला एक पाव, तीस.
दोन मिनिट दोन मिनिट इकडे थांबू काय?
हे आमचे रायडर.
तर सध्या आता आम्ही उभे आहेत अं, कुणकेश्वर ते आम्ही चाललोय आता पोखरबागला. सो मध्ये जो रस्ता आहे त्याच्यामध्ये जो कोस्टल रोड आहे ना मित्रांनो, काय जबरदस्त हा कोस्टल रोड, ठीक आहे. आणि बाजूनी असा नुसतं अफाट समुद्र आहे, म्हणजे साईडने तुम्ही जाताल तर समुद्र समुद्र आहे. सो मला असं वाटलं की हा तुम्हाला दाखवायला पाहिजे, त्यामुळे मी स्पेशली थांबलो एक मिनिटासाठी आणि मी दाखवतो बघा. इथून आम्ही जस्ट उतरले वरतून खाली आणि इकडून आम्ही स्ट्रेट जाणार आहेत. पण पाण्याचा कलर बघा यार, पूर्ण असा जो अं, हिरवं पाणी असतं ना, ज्याच्यामध्ये जरा पण पा म्हणजे मातीचा हे नाही. थोडस मी दाखवतो, समोर पवन चक्क्या सुद्धा आहे तिथे. सो चला मित्रांनो, आपण आपला पुढचा सफर चालू ठेवूया. पोखरबागला जायचंय आपल्याला इथून. तो पण गणपती मस्त आहे. चला. आतमध्ये तर नाहीये ना इकडे, का हेच आहे?
थांबा.
ओके, सो फायनली आम्ही पोहोचलेले आहेत लोकेशनला. आंब्याची बाग, हा पूल, ह्या पुलावरून येताल तसंच मंदिर समोर आहे, बघू शकता. आणि गणपतीची मूर्ती पण समोरच आहे. सो हे गणपतीची मूर्ती इथे आहे. सो, आतमध्ये जातोच मी, पण अं, हे आहे लोकेशन. ठीक आहे, चला आतमध्ये जातो मी. किती सुंदर असं छोटं मंदिर आहे, माग हे पण आहे. मित्रांनो, दर्शन करून घ्यायचं, यायला जमणार नाही तर दर्शन करून घ्या जवळून.
इकडे मंदिराच्या मागून सुद्धा खाली जायला रस्ता आहे वाटतं. हे बघा इकडे. चला आपण खाली जाऊया आता. बघू शकता वरतून दाखवतो. खालून उतरून जायचंय आपल्याला. खालून उतरून गेलं की एक अजून एक मंदिर आहे तिथे. पाणी किती क्लिअर आहे यार, किती सुंदर आहे हे. हे बघा मित्रांनो, किती सुंदर आहे हे. इथून येतो आपल्याला इकडून जायचं. पाय जरा वरती करून घेतो, पाय भिजून आपल्याला जायचंय. इथे पण थोड्या थोड्या मच्छी आहे. अरे फ्रीचं पेडिक्युअर आहे हे तर. एक मिनिट, कॅमेरा. फ्रीचं पेडिक्युअर आहे माझ्यासाठी हे. हे बघा, बघू शकता, एकदम मस्त माशा पेडिक्युअर करतात माझ्या पायाचं. <laughs> बापरे, काय गुदगुल्या होत आहेत. Free free free. आणि हे काय मित्रांनो, एवढं सुंदर पाणी की हे डायरेक्ट पिलं तरी काय हरकत नाही.
राहू मी चला.
सो आम्ही आमचा ब्लॉग इथेच एंड करतोय. ब्लॉग जरा पण आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच ब्लॉग आपल्या चॅनलवरती येत राहतील. काळजी घ्या स्वतःची, परिवाराची. टाटा, bye bye.